आज वर्धा येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिल्हा संयुक्त किसान मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला जाहीर निवेदन देण्यात येऊन केंद्र सरकारला इशाराही देण्यात आलाय. एम एस पी कायद्यातील शेतकरी विरोधी धोरण हटवण्यात यावे. दोन हजार चौदाला प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी देशातील शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करण्यात यावी. दिल्लीच्या सीमेवर अविरत सुरू असलेल्या संयुक्त किसान मोर्चाच्या आंदोलनाला न्याय द्यावा, अशा विविध मागण्या निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आल्या.
देशाचं टोपी सरकार सत्तेवर बसलेलं आहे मित्रांनो, म्हणून या देशाच्या टोपी सरकारला कसं काय सत्तेच्या खाली उतरवायचं आणि देश सुरक्षित करायचा, इथला शेतकरी सुरक्षित करायचा, या संदर्भात आपण सर्वांनी विचार करण्याची गरज आहे मित्रांनो.
हरियाणाच्या बॉर्डरवर असेल, पंजाबच्या बॉर्डरवर असेल, शेतकऱ्यांतर्फे त्या ठिकाणी पंजाब आणि हरियाणाच्या शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू आहे. मागच्या वेळेस आंदोलन सुरू होतं तेव्हा आमचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत प्रहारचे माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात अमरावती जिल्ह्यातील गुरुकुल मोझरी ते दिल्लीपर्यंतचा आम्ही टू व्हीलरचा प्रवास या ठिकाणी केला होता आणि त्या ठिकाणी आम्ही स्वतः प्रत्यक्षात ते आंदोलन त्या ठिकाणचं पाहिलेलं आहे. त्याच धर्तीवर पुन्हा ते मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू आहे आणि कुठेतरी केंद्र सरकार शेतकऱ्यांची गळचेपी करत आहे, कुठल्याच प्रकारचा पत-, प्रतिसाद द्यायला तयार नाही. देशाचे पंतप्रधान शेतकऱ्यांना भेटायलाही तयार त्या ठिकाणी नाही आहेत. फक्त प-, त्या ठिकाणी शे-, शेत-, सरकारचं प्रतिमंडल जाते, परंतु त्या ठिकाणी आश्वासन देण्यात येत आहे, परंतु निर्णय मात्र होत नाही आहे. देशात महत्त्वाचा स्वामीनाथन आयोग आहे, त्या स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी त्या ठिकाणी लागू करण्यात यावा. त्याच्यानंतर एम एस पीचा जो कायदा आहे, प्रमुख हमी भावाचा जो म-, प्रामुख्याने मागणी आहे ती एक त्या ठिकाणी मागणी त्या शेतकऱ्यांची आहे. आणि ज्या ठिकाणी ज्या वेळेस बैठक त्या ठिकाणी एक झाली होती, पंढेर असतील किंवा त्यांचे जे सहकारी होते, त्यावेळेस जेव्हा बैठक त्या ठिकाणी झाली होती त्यावेळेस फक्त पाच, अ, जे देशातले पीक आहे त्या पाच पिकांवरच त्यांची, अ, सरकारकडून, अ, हमीभाव देण्याचं ठरवलं होतं. परंतु त्या शेतकऱ्यांनी ते पाच पिकाला, अ, कुठल्याही प्रकारची सहमती न दर्शवता देशातले जवळपास पंचवीस ते तीस पिकांवर, अ, एकंदरीत, अ, हमीभाव देण्यासाठी शेत-, सरकारला, अ, निमंत्रित केले होते किंवा त्यांनी मागण्या दिल्या होत्या. परंतु त्यानंतर केंद्र सरकारकडून कुठलाही आजपर्यंतचा प्रस्ताव त्या ठिकाणी पंचवीस पिकांवर आलेला नाही आहे. महाराष्ट्रच आपला का बरं यामुळे मागे होता, त्यानिमित्त अविनाश भाऊ असतील, आम्ही सर्वजण बसलो आणि एक, अ, <clears throat> त्याच्यानंतर ठरलं की एक कुठेतरी आपल्याला संयुक्त किसान मोर्चा एक वर्धेत सगळे पक्ष मिळून, सगळं संघटना मिळून आपल्याला केला पाहिजे आणि कुठेतरी या सरकारचा निषेध केला पाहिजे. त्यामुळेच आजचं हे आपलं धरणे आंदोलन आहे.
जायचं नाही आणि आपण खूप भरभरून देतो आहोत असा गवगवा करायचा, ही सध्याची पॉलिसी आहे आणि ही फसवणुकीची पॉलिसी आहे. आणि म्हणून कोणत्याही परिस्थितीत याचा निषेध आणि याचा विरोध झाला पाहिजे. त्या दृष्टीने आज आपण हे आंदोलन या ठिकाणी करतो आहोत. आणि शेतकऱ्यांची जी फसवणूक चाललेली आहे, म्हणजे साहेबांनी दिलेले इतर शब्द तर ते त्यांनी फिरवलेच, पण दुप्पट दाम देऊ, अमकं करू, धमकं करू, हे सगळं खूप सांगितलं, पण त्यातलं काहीही झालेलं नाही आणि काहीही त्यांना करायचं नाही. त्याच्यामुळे पण कमीत कमी जे त्याच्या हक्काचं आहे, जे त्यांनी ऑनलाईनच्या लाईनीत उभं राहून पीक विम्याचे हप्ते भरले, पैसे भरले, त्यांना सुद्धा पीक विमा तुम्ही जर देणार नसाल तर हा तुम्ही त्यांचा जो छळ मांडला आहे हा थांबला पाहिजे. त्याच्यासाठी हे आंदोलन आहे.